श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आज मार्गशीर्ष पौर्णिमा आणि दत्त जयंती आहे. पौर्णिमेचा प्रारंभ पहाटे पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांनी होत आहे. चंद्राचं भ्रमण सकाळी नऊ वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत वृषभ राशीच्या मृगशीर्ष नक्षत्रामध्ये आहे. त्यानंतर मिथुन राशीच्या आर्द्रा नक्षत्रामध्ये चंद्राचं भ्रमण आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भ्रमण हे संमिश्र लाभ देणार आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते, परंतु आज विरोधकांच्या कारवाया देखील वाढण्याची दाट शक्यता आहे. महत्त्वाचे निर्णय वरिष्ठांच्या किंवा सहकाऱ्यांच्या सल्ल्याने घ्यावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींना आज गतिमान ग्रहमानाचा लाभ होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. मृगशीर्ष आणि आर्द्रा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला व्यावसायिक अनुकूलता प्रदान करणार आहे. त्यामुळेच आर्थिक स्थिती, सामाजिक स्थिती तुमची भक्कम होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. सकाळी नऊ वाजून छप्पन्न मिनिटांनंतर आर्द्रा नक्षत्रामध्ये होणारं चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहेत. एखादी फसवी परिस्थिती तुमच्या समोर निर्माण होण्याची शक्यता आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ नयेत. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष आणि आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण हे कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देत आहे. तुमच्या सहकाऱ्यांशी आज तुम्ही मतभेद टाळावेत. वाहने जपून चालवावीत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींना आज गतिमान ग्रहमानाचा लाभ होईल. गेल्या अनेक दिवसांपासून एखादी महत्वाकांक्षा असेल ते पूर्णत्वाकडे जाण्याच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आनंदी आणि उत्साही दिवस जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींना आज कौटुंबिक सलोख्याचा दिवस आहे. कुटुंबामध्ये एखादी आनंदी वार्ता येण्याची शक्यता आहे. जुनी येणी वसूल होणं, आर्थिक स्थिरता निर्माण होणं यासाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींना आज व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं चंद्राचं मृगशीर्ष आणि आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण उपयुक्त ठरणार आहे. आजचा दिवस तुमच्या दृष्टीनं आनंदाचा आहे. सामाजिक प्रतिष्ठा आज तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ संभवते. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होईल. कारखानदारांनी आज विशेष दक्षता बाळगणं आवश्यक आहे. कामगारांशी कुठल्याही स्वरूपाचा आज वाद करू नये. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींना आज कौटुंबिक सलोख्याचं ग्रहमान आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. व्यावसायिक पातळीवर मात्र आज संमिश्र लाभाचं ग्रहमान आहे. काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही पुढे ढकलणं आज जास्त सोयीस्कर ठरेल.
मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आज चंद्राचं मृगशीर्ष आणि आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण हे सावधपणे निर्णय घेण्याचं संकेत देणार आहे. संमिश्र लाभाचं आज ग्रहमान आहे, त्यात साडेसाती चालू आहे. त्यामुळे एकंदरीतच सर्व ग्रहदशेचा विचार करता आजचा दिवस तुम्ही अत्यंत संयमानं घालवणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. मन आणि चित्त स्थिर ठेवून आजचा दिवस व्यतीत करावा. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष आणि आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण हे तुम्हाला परिस्थितीवर मात करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे आजचं ग्रहमान साडेसातीची तीव्रता कमी करणार तर असेलच, त्याचबरोबर तुम्हाला आर्थिक स्थिरताही देणार आहे. सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनेही आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भ्रमण हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची साथ तुम्हाला लाभणारी आहे. भावंडांचे आज सहकार्य प्राप्त होईल. नातेवाईकांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल.